हाय मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे असा आहे का druvesh पासून तर आपले mastan ten वगैरे jawharfada रोड हा पूर्ण ट्रॉफिकने भरलेला आहे. सांगायला गेलं तर तुम्ही बघू शकता ट्रॉफिक किती लागलेलं आहे, कारण की कुणी इकडनं जाल तर जरा सावकाश जा किंवा व्यवस्थित जा. रस्ता पण थोडा खराब आहे आणि रस्ता पण बनवायला घेतलेला आहे आणि जरा ब्रिज पण बनवायची तयार आहे, तर तुम्ही पण जरा सावकाश जा वगैरे. आणि ट्रॉफिक एवढी लागलेली आहे की तुम्ही बघू शकता इकडे खूपच म्हणजे खूपच. आणि कोणी kasa charoti साईडला जात असेल तर शक्यतो अर्जंट काम असेल तर तुम्ही जाऊ शकता, तसं पण ट्रॉफिक पण जाम आहे. आणि जर अर्जंट एकदमच काम असेल तर तुम्ही जाल तर सावकाश सावकाश जा. आणि व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे असा आहे का खूप म्हणजे खूपच ट्रॉफिक आहे, गाडी काढायला पण मारामारी आहे, एवढं ट्रॉफिक आहे. कारण की गाडी या साईडने टाकतात किंवा या साईडने टाकतात आणि एवढा म्हणजे दिमाग पण हे होणार नाही. कारण की व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे का तुम्ही गाडी चालवताना किंवा व्यवस्थित चालवा किंवा ट्रॉफिकमध्ये गाडी कशी चालवायची तुम्ही नक्की म्हणजे जाणीव करून देईल तुम्हाला, ट्रॉफिक काय असते ते तुम्हाला जाणीव करून देईल का गाडी कशी ट्रॉफिकमध्ये चालवायची कसं काय ते तुम्हाला सगळं कळेल. आणि ये देखो व्हिडिओ देखकर मुझे हाय बाय बोल रहे, क्योंकि कारण की असं आहे का खरंच ट्रॉफिकमध्ये फार म्हणजे फार कठीण काम असतं. आणि तुम्हाला मी नक्की कॅमेरा बॅक करून व्हिडिओ दाखवतोच कसं कॅम म्हणजे आपली ट्रॉफिक आहे कसं वगैरे कसं काय ते तुम्हाला नक्की दाखवतो, तुम्ही बघा. आणि कोणी जाल इकडे तर स म्हणजे नक्की सावकाश जा, सांभाळून जा. माझी एवढी म्हणजे विनंती आहे, म्हणजे मी तुम्हाला जाणून करून देतो व्हिडिओच्या माध्यमातून, तुम्हाला मी जाणून करून देतो की एवढी ट्रॉफिक आहे. कारण की रोज दोन तीन दिवस झाले ट्रॉफिक म्हणजे ट्रॉफिक तर ट्रॉफिकच आहे. आणि सांगायला वसई विरारला का जातात इको वगैरे, त्या पण रिटर्न येतात, कारण की जे कधीच कधीच म्हणजे कधीच जातात त्या लवकर पोहोचतात आणि थोड्या लेट जातात त्या रिटर्न येतात, कारण की एवढी ट्रॉफिक असते तर त्याच्यामुळे कोणी जात नाही किंवा सावकाश जा आणि वगैरे काय काय म्हणजे शक्यता काय पण होण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी माझ्याकडून एकच विनंती आहे का सर्वांनी व्यवस्थित गाडी न्या, व्यवस्थित चालवा आणि ट्रॉफिक आहे त्याच्यामुळे तुम्ही सावकाश जा आणि सावकाश या. बस सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. त्या ट्रॉफिक लोकांना आणि ड्रायव्हर लोकांना सलाम आहे माझा.
फुल ट्रॉफिक एकदम.